नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात साड्यांचे भरपूर दुकान आहेत, बट तुम्हाला आमच्या रेटमध्ये म्हणजेच मिल रेटमध्ये कोणत्याच दुकानात साड्या भेटणार नाही. तर हा व्हिडिओ त्या महिलांसाठी आहे ज्या एकदम कमी रेटपासून बिझनेस स्टार्ट करायचा विचार करत आहे. तर रील नक तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपली आज पहिली साडी असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण फॅन्सी साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे, तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर पहिली साडी असणार आहे आपली मात्र दोनशे पन्नासची. ह्यामध्ये तुम्हाला बोथ साईड बॉर्डर सुद्धा भेटून जाणार आहे आणि सुंदर अशा क्वालिटीमध्ये आणि डिझाईनमध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. कलर कॉम्बिनेशन पण सुद्धा ह्या साडीचं सुंदर असणार आहे. हे बघा, बोथ साईड बॉर्डर फुललेस बॉर्डरमध्ये असणार आहे ही साडी आणि कलर कॉम्बिनेशन तर अप्रतिम असणार आहे. मात्र दोनशे पन्नास रुपयाची या साडीची रेट असणार आहे. हीच जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर साडेतीनशे चारशे पर्यंत भेटणार आहे आणि ही साडी तुम्ही तीनशे ते साडेतीनशे पर्यंत आरामात विकू शकता. घरी बसल्या बसल्याच तुम्ही शंभर दीडशे रुपये आरामात कमवू शकता. तर ही असणार आपली एक पहिली साडी अडीचशेच्या रेटमध्ये. त्यानंतर दुसरा कलर येऊन जाणार आहे, हा जो एकदम सुंदर असा पोपटी कलर असणार आहे. हा असणार आहे दुसरा कलर, हा असणार आहे तिसरा, हा असणार आहे चौथा कलर, पाचवा आणि असे टोटल तुम्हाला भेटणार आहे सहा कलर. सहा कलरमध्ये अडीचशे रुपयाला ही साडीची रेट असणार आहे. नेक्स्ट आपण बघितली तर सेरोस्की वर्क केलेली साडी असणार आहे. या साडीची रेट चारशे वीस रुपये असणार आहे. मार्केटमध्ये गेलात तर ही साडी तुम्हाला पाचशे साडेपाचशे पर्यंत भेटणार आहे. आपल्याकडे मिल रेटमध्ये म्हणजे चारशे वीसच्या रेटमध्ये आम्ही तुम्हाला देतो. तर ज्या महिलांसाठी खरंच ही खूप सुंदर अशी संधी आहे, चारशे वीस रुपयाला तुम्हाला फुललेस बॉर्डरमध्ये सिरोस्की वर्क केलेली साडी बघायला भेटणार आहे. सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी भेटणार आहे. हे बघा, पूर्ण साडी बघून घ्या स्टार्ट टू एंड, जेणेकरून जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा देऊ शकता. ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला यामध्ये ब्लाऊज जो सेल्फमध्ये असणार आहे. यामध्ये कलर बघितले तर हा असणार आहे आपला एक पहिला कलर, सुंदर असा अबोली कलर दिलेला आहे. हा दुसरा कलर दिलेला आहे, हा तिसरा कलर आणि हा एक चौथा कलर. जर याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वेगळी पाहिजे आहेत तर डिझाईन सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे ह्याच कलर कॉम्बिनेशनमध्ये. नेक्स्ट आपण बघणार आहोत सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनची साडी तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये ह्या साडीची रेट असणार आहे. आणि येल्लो कलर तर अप्रतिम असं येल्लो कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. बोथ साईड बॉर्डरमध्ये दिलेले आहे सिरोस्की वर्क साडी आणि ही असणार आहे मल्टी शेडची साडी जी फुललेस बॉर्डरमध्ये भेटणार आहे. कलर बघा, रिच लुक वाटणारे एकदम कलर आहेत. वेटलेस साडी आहे, विथ ब्लाऊज तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. हे बघा, सुंदर असा कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे आणि याचा ब्लाऊज बघितला तर एकदम सुंदर असं कलर कॉम्बिनेशन मध्येच दिलेला आहे तुम्हाला हा ब्लाऊज सुद्धा. ह्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे डिझाईन सुद्धा, व्हेरायटी सुद्धा आणि कलर सुद्धा. हे बघा, पूर्ण कॅटलॉग फॅन्सी पीस साडी असणार आहे. पहिला, दुसरा, मल्टी शेड मध्ये सर्व प्रकारच्या साडी असणार आहे. ते बघा, बघून घ्या. कलर कॉम्बिनेशन पण सुंदर दिलेलं आहे. पूर्ण तुम्हाला प्रत्येक साडीचा कॅटलॉग येणार आहे, जेणेकरून जर तुम्ही असेही बघू शकता की ही साडी वेअर केल्यावर तुम्ही कसे दिसणार आहेत. पूर्ण रिच लुक वाटणारे कलर्स आहेत. पिंक मध्ये सुद्धा आपल्याकडे दोन कलर आहे, तेही मल्टी कलर मध्ये. फॅन्सी सॉफ्ट सिल्क मध्ये आपल्याकडे भेटणार आहे तीनशे चाळीस रुपयाची साडी. ही मार्केटमध्ये तुम्हाला पाचशे पर्यंत भेटणार आहे. आपल्याकडे मिल रेटमध्ये तीनशे चाळीसला भेटणार आहे. बघून घ्या. आणि एकदम सॉफ्ट असणार आहे ही साडी, वेटलेस असणार आहे, साडीचा काही वेट नसणार आहे. ही तुम्ही दररोज वेअरसाठी सुद्धा घेऊ शकता. हे बघा, आणि याची जी बॉर्डर दिलेली आहे ती सुंदर अशा कलर कॉम्बिनेशन मध्ये दिलेली आहे. याची बॉर्डर एकदम सुंदर अशी उठाव दिसणारी आहे. आणि याचा जर ब्लाऊज बघितला तर ब्लाऊज आपल्याला भेटणार आहे ह्या कलरमध्ये. तर याच्यामधले आपण कलर्स बघूया. हा असणार आपला एक पहिला कलर. पहिला कलर तुम्हाला येलो कलर भेटणार आहे, ऑरेंज कलरमध्ये भेटणार आहे, रेड कलरमध्ये, पिंक कलरमध्ये आणि हा एक ग्रे कलरमध्ये. असे सुंदर लुक वाटणारे कलर्स सर्व आम्ही तुम्हाला देतोय. फक्त प्राइस किती असणार आहे ह्या साडीची? तीनशे चाळीस रुपये ही साडी भेटणार आहे. नेक्स्ट, जर तुम्ही फॅन्सी लुक वाटणारा ब्लाऊज शोधत असाल आणि फक्त तुम्हाला बॉर्डर थोडी हेवी पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे आहे. मोती डिझाईन मध्ये तुम्हाला ही बॉर्डर भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे सहाशे साठ रुपये मध्ये तुम्हाला सुंदर अशी बॉर्डर भेटणार आहे. जर तुम्ही ही साडी मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला हजारच्या खाली कुठेच भेटणार नाही. बघून घ्या पूर्ण साडी, मात्र सहाशे साठ रुपये मिल रेटमध्ये आम्ही तुम्हाला देतो. तर आमच्या शॉपचं नाव आहे Shagun Textile Market. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. एकदम मोती डिझाईनमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. कलर सुद्धा सुंदर असणार आहे. सहाशे साठ रुपये ह्या साडीची रेट असणार आहे. बघून घ्या पूर्ण साडी मी तुम्हाला खोलून दाखवली, जेणेकरून जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देत असाल तर ऑनलाईन ऑर्डर सुद्धा तुम्ही पूर्ण साडी बघू शकता. याच्यावरचा ब्लाऊज येणार आहे तुम्हाला. तर ट्रेंडिंगमध्ये चाललेली ही साडी आहे. याचा सुद्धा लिमिटेड स्टॉक आहे, तर लवकरात लवकर नक्की साडीची ऑर्डर करा. कलर कॉम्बिनेशन बघा, कॉन्ट्रास्ट कलर बघा, अप्रतिम असा कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे. त्यानंतर पूर्ण साडी तुम्हाला येऊन जाणार आहे पर्पल शेडमध्ये आणि ब्लू कलरचा त्याच्यावर येऊन जाणार आहे ब्लाऊज. हा असणार आहे दुसरा कलर, हा भेटून जाणार आहे आपल्याला तिसरा कलर.
हा चौथा कलर. तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा आणि त्याच्यावरची डिझाईन बघा, एकदम उठून दिसणारी अशी आहे. रेड कलरची साडी आणि त्याच्यावर ह्या सुंदर असा कलर डिझाईनचा ब्लाऊज, अप्रतिम असं कॉम्बिनेशन आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत अप्रतिम असं तुम्हाला कॅटलॉग पीस कलेक्शन, मात्र तीनशे वीस रुपयाच्या रेटमध्ये ही साडी भेटणार आहे. तर याचे आपण आता कलर्स बघणार आहोत. पहिली साडी पूर्ण ओपन करून दाखवणार आहे. याच्यामध्ये सिरोस्की वर्क येणार आहे पूर्ण बॉर्डरला. हे बघा, सुंदर असं लाईट डार्क शेडमध्ये कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. क्वालिटी सुद्धा ए वन असणार आहे या साडीची. हे बघा, पू फुललेस बॉर्डर असणार आहे, कलर कॉम्बिनेशन सुंदर असणार आहे आणि क्वालिटी तर ए वन असणार आहे या साडीची. मात्र किती रेट सांगितली मी, तीनशे वीस रुपये. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर्स बघितले तर आपल्याला यामध्ये प्रत्येक साडीवर तुम्हाला कॅटलॉग येणार आहे. हा असणार आहे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, सगळे रिच लुक वाटणारे कलर्स आहेत. तुम्ही कोणताही साडी वेअर केली तरी तुम्ही सुंदर दिसणार आहेत या साडीमध्ये. तीनशे वीस रुपये या साडीची रेट असणार आहे. पूर्ण साडी तर बघितलीच, कलरही याचे सुंदर दिलेले आहेत आम्ही. त्याच्यानंतर तुम्ही लाईट शेडमध्ये साडी बघितली आहे. मी जी साडी वेअर केलेली आहे ती डार्क शेडमध्ये आहे. तुम्हाला यामध्ये लाईट शेडमध्ये पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. रेंज मात्र असणार आहे नऊशे वीस रुपये या साडीची रेट असणार आहे आणि पूर्ण सिरोस्की वर्क केलेली साडी असणार आहे. या साडीमध्ये तुम्हाला फ्लावर डिझाईन वर्क येणार आहे, बोथ साईड बॉर्डर येणार आहे आणि त्याच्यावर येऊन जाणार आहे फ्लावर डिझाईन वर्क. हे बघा, लाईट शेडमध्ये असणारे पूर्ण साडी. मी स्वतः साडी वेअर केलेली आहे, मला एकदम कम्फर्टेबल वेअर झालेली आहे. वेटलेस साडी आहे, काही साडीचा वजन नाही आहे, तर ही नक्की साडी घ्या. मात्र नऊशे वीस रुपयाची या साडीची रेट असणार आहे. मार्केटमध्ये गेला तर अकराशे ते बाराशे पर्यंत या साडीची रेट आहे. आपल्याकडे मात्र नऊशे वीस रुपयाला भेटणार आहे. मिल रेटमध्ये आम्ही तुम्हाला देतोय. आजचा व्हिडिओ खास बिझनेससाठीच आहे. ज्या महिलांना खरंच बिझनेस स्टार्ट करायचा आहे अगदी कमी म्हणजे पाच हजार पासून, तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम अशी संधी दिलेली आहे. हे बघा, हे असणार आहे ब्लाऊज जो एकदम सुंदर असा कलर कॉम्बिनेशनमध्ये दिलेला आहे. पहिला कलर येऊन जाणार आहे, हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, तिसरा कलर लाईट शेडमध्ये असणार आहेत सर्व कलर, तिसरा आणि हा येऊन जाणार आहे चौथा कलर, हा येऊन जाणार आहे पाचवा कलर. असे टोटल तुम्हाला चार ते पाच कलर यामध्ये बघायला भेटणार आहे. रेंज मात्र नऊशे वीस रुपये असणार आहे. तुम्हाला डार्क शेडमध्ये पाहिजे तर डार्क शेडमध्ये पण त्याच रेटमध्ये भेटणार आहे, नऊशे वीसच्या रेटमध्ये. तर ह्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे डार्क शेड सुद्धा, जो मी स्वतः वेअर केलेला आहे. हा असणार आहे पहिला कलर, हा असणार आहे सुंदर असा तिसरा कलर, ग्रीन कलरमध्ये सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. हा अजून एक कलर ह्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे सुंदर असा डार्क कलर, हा एक कलर आणि ह्यामध्ये हा एक कलर. असे सुंदर असे कलर कॉम्बिनेशन कॉम्बिनेशनचे साड्या तुमच्या होणार आहे फक्त नऊशे वीस रुपया वीसच्या रेटमध्ये. नेक्स्ट साडी असणार आहे आपली मात्र तीनशे चाळीसच्या रेटमध्ये. तीनशे चाळीसमध्ये तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये साडी भेटणार आहे. मार्केटमध्ये गेला तर ही साडी पाचशे पर्यंत भेटेल, आपल्याकडे मिल रेटमध्ये तीनशे चाळीसमध्ये भेटणार आहे. ग्रे कलरचं ग्रे कलरची साडी असणार आहे. हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज, ब्लाऊजच आहे ना हा, पदर आहे का हा, ठीक आहे. तर हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर, जो सेम डिझाईन मध्ये असणार आहे ग्रे कलर मध्ये आणि त्याच्यावरचे फ्लावर डिझाईन वर्क अप्रतिम अशी सुंदर साडी दिसते. याच्यामध्ये आपला ब्लाऊज बघितला तर हा येऊन जाणार आहे सेल्फ मध्ये याचा ब्लाऊज. याच्यामध्ये कलर बघितले तर हा येऊन जाणार आपला एक पहिला कलर, दुसरा कलर याच्यामध्ये लाईट शेड मध्ये तुम्हाला भेटणार आहे, चौथा, पाचवा आणि हा एक सहावा, असे टोटल तुम्हाला सहा कलर बघायला भेटणार आहे. मात्र तीनशे चाळीस या साडीची रेट असणार आहे. तर ही साडी असणार आहे जिम्मीचू, तुम्हाला जे मात्र पाचशे चाळीसला भेटणार आहे, जी मार्केटमध्ये तुम्ही आरामात साडेसहाशे ते साडेसातशे पर्यंत विकू शकता. तर ही असणार आहे पाचशे चाळीस मध्ये सुंदर अशी सिरोस्की वर्क केलेली फुललेस बॉर्डर मध्ये साडी, जी एकदम प्लेन असणार आहे, बट त्याच्यावरचे जे कलर्स आहेत ते सुंदर दिसणार आहे. हे बघा, कलर कॉम्बिनेशन पण याच्यावर एकदम अप्रतिम असं दिलेलं आहे, जसं की ग्रे आणि ब्लू कलरचं यामध्ये कलर कॉम्बिनेशन दिसतो आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर्स बघितले तर हा येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा, हा चौथा आणि हा एक पाचवा. असे टोटल तुम्हाला पाच ते सहा कलर बघायला भेटणार आहे पाचशे चाळीसच्या रेटमध्ये. चारशे चाळीसच्या रेटमध्ये मी तुम्हाला सुंदर अशी पोस्टर पीस साडी घेऊन आलेली आहे. मात्र चारशे चाळीस या साडीची रेट असणार आहे. पूर्ण डिजिटल वर्क असणार आहे, start to end both side border दिलेली आहे. हे बघा, पूर्ण डिझाईन भरलेली आहे, नवीन वर्क आहे, नवीन ट्रेंडिंग कलेक्शन आहे. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला हा सेल्फमध्ये ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर्स बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर, जो एकदम सुंदर असा मोरपिसी कलर असणार आहे. हा असणार आहे आपला दुसरा कलर, रेड कलर मध्ये सुद्धा आम्ही दिलेला आहे तुम्हाला ही साडीमध्ये डिझाईन. ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला हा एक अजून एक colour, green colour, yellow colour आणि हा एक पर्पल शेड मध्ये कलर. असे टोटल तुम्हाला सात ते आठ कलर यामध्ये बघायला भेटणार आहे चारशे चाळीसच्या रेटमध्ये. तर व्हाईटमध्ये सुद्धा आम्ही कलेक्शन घेऊन आलेलो आहे चारशे दहाच्या रेटमध्ये. बिझनेससाठी एकदम सुंदर अशी साडी असणार आहे चारशे दहाची साडी. ही जर मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला सहाशे सातशे पर्यंत भेटेल. तुम्ही सुद्धा ही साडी आरामात सहाशे सातशेला विकू शकता त्याच रेटमध्ये, कारण की याच्यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला गोंडा डिझाईन वर्क, सिरोस्की वर्क आणि पाना फुलांची डिझाईन, जी एकदम सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. क्वालिटी सुद्धा ए वन आहे, वेटलेस साडी आहे, साडीचा काहीही वेट नसणार आहे. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज ह्या साडीमध्ये. यामध्ये असणारा पहिला कलर, हा दुसरा कलर भेटून जाणार आहे, हा तिसरा कलर भेटणार आहे, जो सुंदर असं कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे व्हाईटमध्ये. तिस तिसरा कलर, चौथा कलर, पाचवा कलर, सहावा कलर आणि हा एक ग्रीन शेडमध्ये सातवा कलर. असे टोटल तुम्हाला सात कलर बघायला भेटणार आहे. खास बिझनेसच्या महिलांसाठी व्हिडिओ आहे असणार आहे हा. तुम्ही एकदम कमी बजेटमध्ये म्हणजे पाच हजार पासून हा बिझनेस स्टार्ट करू शकता. मिल रेटमध्ये मी तुमच्यासाठी खास नवीन कलेक्शन घेऊन आलेले आहे, तेही साड्यांचं. नेक्स्ट असणार आहे मात्र ह्या साडीची प्राइस दोनशे पन्नास रुपये असणार आहे. दोनशे पन्नासला ही साडी तुम्हाला कोणत्याच शॉपमध्ये भेटणार नाही आहे. आपल्याकडे म्हणजे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये दोनशे पन्नासला ही साडी घेऊन आलेली आहे मी मिल रेटमध्ये. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे फुललेस बॉर्डर सहित बोथ साइड बॉर्डर सुद्धा पूर्ण साडी भरलेली असणार आहे. कलर कॉम्बिनेशन सुंदर दिलेलं आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण साडी मी जेवढ्या साड्या दाखवल्या त्या पूर्ण तुम्हाला खोलून दाखवल्या आहेत, जेणेकरून जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देत असाल तर पूर्ण साडी बघूनच ऑनलाईन ऑर्डर द्या. सगळ्या साड्या आम्ही तुम्हाला चांगल्याच देणार आहे. ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. आपण याच्यातले कलर बघून घेऊया. हा असणार आहे पहिला कलर, हा असणार आहे दुसरा कलर, हा तिसरा कलर, चौथा, पाचवा, सहावा आणि हा येऊन जाणार आहे सातवा कलर. असे टोटल तुम्हाला सात ते आठ कलर बघायला भेटणार आहे. तर ब्रासोमध्ये मी घेऊन आले आहे तुम्हाला एकदम सुंदर असं कलेक्शन, जी मात्र सातशे दहाच्या रेटमध्ये भेटणार आहे. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे नऊशे ते हजार पर्यंत, आपल्याकडे मात्र भेटणार आहे सातशे दहाच्या रेटमध्ये. एकदम प्रोफेशनल लुक वाटणारी ही साडी असणार आहे. त्याच्यावर पूर्ण डिजिटल वर्क असणार आहे, फ्लावर वर्क असणार आहे आणि त्याची डिझाईन बघून हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर, जो पूर्ण सेल्फमध्ये दिलेले पूर्ण साडीमध्ये. हे बघा, कलर कॉम्बिनेशन सुद्धा अप्रतिम दिलेला आहे. आणि याच्यावरचा आपण ब्लाऊज बघितला तर तो सुद्धा सेल्फमध्ये असणार आहे ह्या टाईपमध्ये. हा असणार आपला एक पहिला कलर, याच्यानंतर हा असणार आपला दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर. आणि जर याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पाहिजे तर डिझाईन सुद्धा असणार आहे. ही दुसरी डिझाईन असणार आहे आणि ही दुसरी डिझाईन असणार आहे. हा एक कलर आणि हा एक कलर, असे टोटल तुम्हाला आठ ते नऊ कलर बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही डिजिटल प्रिंटमध्ये साडी बघत असाल फॅन्सी लुकमध्ये तर ती सुद्धा आपल्याकडे आहे, चारशे वीसच्या रेटमध्ये असणार आहे. यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे डायमंड वर्क, जो पूर्ण तुम्हाला येऊन जाणार आहे बॉर्डरला ह्या लुकमध्ये. त्यानंतर पूर्ण साडी बघा अशी येऊन जाणार आहे बोथ साईड बॉर्डरमध्ये, म्हणजे फुललेस बॉर्डरमध्ये असणार आहे, डायमंड वर्कमध्ये पूर्ण साडी असणार आहे. हे बघा, पूर्ण साडी बघून घ्या मगच ऑर्डर करा. आणि ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. हा येऊन जाणार आहे सेल्फमध्ये ब्लाऊज, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे पहिला कलर, दुसरा कलर, ह्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन पण भरपूर आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे, तेही फॅन्सी कलेक्शनचं. आणि हा व्हिडिओ त्याच महिलांसाठी आहे जे बिझनेस स्टार्ट करायचा विचार करतायत, तेही एकदम कमी बजेटमध्ये, म्हणजेच पाच हजार पासून. तर आपल्याकडे ज्या सर्व साड्या आहेत त्या मिल रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला येऊ येणार यायचं त्यासाठी तुम्हाला यायचं आहे Shagun Textile Market, जे Gove Naka इथे लोकेटेड आहे. ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. नक्की आमच्या शॉपला एकदा व्हिजिट करा आणि भरपूर साऱ्या साड्यांचं शॉपिंग करा. Thank you.